मिरजेत अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण. मंत्री हसन मुश्रीफ, आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या हस्ते शासकीय रुग्णालय येथे वृक्षारोपण. महादेवदादा दबडे यांचा उपक्रम. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय आवारात राज्याचे वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष आणि विधान परिषद सदस्य आमदार इद्रिसभाई नाईकवाडी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेवदादा दबडे आणि कार्यकर्त्यांनी या उपक्रमाचे संयोजन केले. या कार्यक्रमास पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, शहर जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान, माजी नगरसेवक अतहर नायकवाडी, राष्ट्रवादीचे मिरज तालुका अध्यक्ष देवजी साळुंखे, युवक राष्ट्रवादीचे राजू शेख, चंद्रकांत मैगुरे, ईश्वर जनवाडे, महिला राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षा राधिका हरगे, वंदन चंदन शिवे, बोलवाडच्या सरपंच निगार शेख यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. आणि यावेळेस बोलताना महादेवदादा दबडे यांनी म्हटले की राज्यातील जनतेसाठी घेतलेल्या कल्याणकारी निर्णयामुळे आमचे नेते अजितदादा पवार हे राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री ठरलेले आहेत. अशा आमच्या लाडक्या नेत्याचा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमांनी साजरा करणार असल्याचं पक्षाचं ध्येय धोरण आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पक्षाच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हा वृक्षारोपणाचा निर्णय घेण्यात आला आहे, असंही महादेवदादा दबडे यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.